नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. अशा स्थितीत खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा कारभारी कोण यावर जोरदार चर्चा सुरू आहे. मतदारसंघात महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले आहे. ही मतदानाची टक्केवारी मागच्या निवडणुकांच्या तुलनेत जास्त आहे. त्यामुळे निकालाचे गणित तालुक्यातील महिला मतदारांच्या मतावर ठरणार आहे. लाडकी बहीण योजनेचा परिणाम विचारात घेतला आणि त्यानुसार मतदान झाले असल्यास महायुतीचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा विजय निश्चित असल्याचे मानले जात आहे. लाडकी बहीण योजनेत खेड तालुक्यातील 1,17,000 बहिणींनी सहभाग नोंदवला आहे. ही संख्या आमदार मोहिते पाटील यांना विजयाचे दरवाजे चौथ्यांदा खुले करून देण्यात यशस्वी ठरणार का, हे निकालात स्पष्ट होणार आहे. तर निवडणुकीच्या तोंडावर तालुक्यातील महिलांसाठी देवदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हे देवदर्शन समोर ठेवून मतदान झाले असल्यास महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार बाबाजी काळे यांना कौल मिळू शकेल असे चर्चेतून समोर येत आहे. खेड आळंदी 197 विधानसभा मतदारसंघात एकूण 3,76,623 आहेत. त्यांपैकी 2,58,212 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानाची टक्केवारी 68.56 अशी असून मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढली आहे. झालेल्या मतदानात 1,38,146 पुरुष तर 1,20,062 महिला मतदारांची संख्या आहे. याशिवाय इतर 4 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पुरुष मतदारांची टक्केवारी 71.31 असून 65.65 महिलांनी मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची मतं करण्याची टक्केवारी यावेळी अधिक आणि लक्षणीय आहे. खेड आळंदीसह राज्यातील विधानसभा मतदारसंघाचा सोशल मीडियावर व्हायरल होणारा तर्क अंदाज विचारात घेता लाडकी बहीण योजना महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत येणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. असे झाल्यास खेड आळंदीच्या लोकप्रतिनिधीला मंत्रीपद मिळणार का, हे देखील पाहणे औत्सुक्याचे ठरेल. 23 नोव्हेंबरला होणाऱ्या निकालाकडे म्हणूनच तालुक्याचे लक्ष लागून राहिले.